नमस्कार शेतकरी बंधूंनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना फळ सेटिंग होण्याचा प्रॉब्लेम असतो. तर ह्याच संदर्भात आज मी माझ्या बागेतील फळं तुम्हाला दाखवणार आहे. जर आपण व्यवस्थित नियोजन केलं तर आपल्याला रिस्पॉन्सही त्याच पद्धतीने मिळतो. तर इथं बघा, हा पहिल्या टप्प्यातला माल आहे, त्यानंतर दुसरा टप्पा आणि आपण जी छाटणी केली होती तिला नवीन फुटवे निघायला चालू झालेले आहेत. आता याची तोडणी आपण दिवाळीनंतर करू शकतो.
जर आपण पहिल्यापासूनच व्यवस्थित काळजी घेतली, म्हणजे झाडाला वेळच्या वेळेला पाणी देणं, त्यानंतर झाडाची छाटणी करणं, त्याला व्यवस्थित खतं घालणं, तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. तर सरासरी प्रत्येक झाडाला एक 15-20 15-20 फोम पहिल्या टप्प्यातच बसवून झालेत आणि दुसऱ्या टप्प्यातला माल तर अजून खूप सारा शिल्लक आहे, इथं तुम्ही बघू शकता. आता ह्या फांदीला इथं छाटणी घेतलेली आहे. याच्यातून जो फुटवा निघणार आहे त्याला परत आपल्याला प्रत्येक फांदीला 2-2 3-3 कळ्या, म्हणजे बघा 9च महिन्याचं झाड आहे पण आपण तिसऱ्या टप्प्यात काम करत आहोत. ह्या फांदीला एवढ्या मोठ्या प्रमाणावर माल लागला आहे, त्यासाठी नियोजनही त्याच पद्धतीने केलं आहे आणि काळजीही तितकी. तर लोकांना फळ सेटिंग होण्याचा प्रॉब्लेम असतो, पण इथं बघा तसं काहीच नाही आहे, इतका सगळा माल लागलेला आहे.
तर पेरूसोबत आपण विविध आंतरिक पिकांचीही लागवड करू शकतो. त्यासाठी आम्ही एक झेंडूची लागवड केलेली आहे, जे की पेरूसाठी खूप फायदेशीर आहे.
जर पेरू बागेसंदर्भात तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी 100% तुमच्या प्रश्नांना उत्तर द्यायचा प्रयत्न करेन.
शेवटी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ह्या कृषी कन्येला तुमच्यापर्यंत अधिकाधिक माहिती पोहोचवता येईल. धन्यवाद.